रात्री भिजत टाकून पाण्यात खात जा ना सकाळी नरम होतात.
हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपणास सांगत आहे. मित्रांनो, आज दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीय तिथी आहे. उद्या पहाटे तीन वाजून सव्वीस मिनिटानंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वाषाढा नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून चार मिनिटानंतर उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात. योग ब्रह्मा योग आहे मित्रांनो. दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटानंतर ऐंद्र योगाला सुरुवात. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी चार वाजून बावीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे तीन वाजून सव्वीस मिनिटानंतर वणीच करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राम प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भाग महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमा शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्ठी सहस्रानंद क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे पूर्वाषाढा नक्षत्रे ब्रह्मा योगे तैतिल करणे द्वितीया शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मेकडा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पितर विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. डोहाळ जेवण दिनांक पंचवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस, सत्तावीस, तीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तेवीस आणि तीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणतीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त आहे दिनांक एक जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीस. प्राणप्रतिष्ठित मूर्ती भले ती घरात, देवघरात असो व मंदिरात असो, त्यावर नित्य नियमाने अभिषेक होणे गरजेचे. जर असा अभिषेक आपण घेत नसाल, घेणार नसाल तर प्राणप्रतिष्ठित मूर्ती असून देखील आपल्याला ती उपयोगी पडणार नाही, ती खंडित मानल्या जाते. हे महत्वाचे कारण लक्षात. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहूया. पंचांग शुद्धी चांगला दिवस आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, सामान्य सेवा आपल्याला करायच्या आहेत ज्या रेग्युलर आहेत त्या, विशेष सेवा काही नाही. अग्निपृथ्वीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर करू शकता. फक्त पुढे चालून ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा दोष आपल्या नावे जमा होतो. रेग्युलर ज्या आहेत सेवा आहेत होम यज्ञ यागाच्या, त्या आपण केव्हाही करू शकतो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजे या काळात आपण आपली महत्वाची जी कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण राहूचा प्रभाव सर्वांसाठी सारखा नसतो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.